नमस्कार, Swaranjali volgsमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. काळभैरव जयंतीचे महत्त्व कथा या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला काळभैरव जयंती साजरी केली जाते. यंदा म्हणजेच 2024मध्ये काळभैरव जयंती 22 नोव्हेंबरला आली आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला 22 नोव्हेंबरला संध्याकाळी 6 वाजून 7 मिनिटांनी सुरू होईल आणि 23 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 7 वाजून 56 मिनिटांनी संपेल. काळभैरव पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून गणला जातो. कालभैरवाच्या जन्माबाबत एक शिवपुराणात महत्त्वपूर्ण कथा सांगितली गेली आहे. कालभैरवाच्या रूपाकडे क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. याबाबत एक कथा सांगितली गेली आहे. एकदा ब्राह्मण विष्णू महेश यांच्यातील सृष्टीतील सर्वोच्च देवता कोण यावरून वाद चालू झाला. सर्व देवता सहभागी झाले. तेव्हा सर्वांसमोर भगवान ब्राह्मणाने मुखाने सृष्टीचा रचयिता सर्वोच्च असल्याचा दावा केला. त्यांच्या म्हणण्यातून अहंकार स्पष्ट जाणवत होता. तेव्हा शिवाने त्यांना नम्रपणे अहंकाराचा त्याग करण्याचा सल्ला दिला. पण ब्रह्मदेवाने त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं आणि भगवान शिवांचा अपमान केला. भगवान शिवांना हा अपमान सहन झाला नाही आणि त्याने एक रूप धारण केलं. या रूपाला कालभैरव असं पूजलं गेलं. कालभैरवाच्या हातातील त्रिशूळ होतं, तसेच गळ्यात नरमुंडाची माळ होती. त्यांची उत्पत्ती ही सृष्टीच्या संतुलन आणि न्यायासाठी स्थापित झाली होती. कालभैरवाने ब्रह्मदेवाच्या पाचवे मुख कापलं, कारण ते अहंकाराच्या प्रतीक होतं. त्यानंतर भगवान ब्राह्मणाने आपली चूक कबुली केली आणि क्षमा मागितली. पण ब्राह्मणदेवाचं शिर कापलेलं होतं, पाप लागलं होतं. प्रायश्चित म्हणून कालभैरवाने पृथ्वीची परिक्रमा केली आणि शेवटी काशी पोहोचले आणि पापातून मुक्त झाले. यामुळे काशीला मुक्तिस्थळ आणि कालभैरवाला काशीचं कोतवाल असं समजलं जातं. तेव्हापासूनच कालभैरवांना भगवान शंकराचं रूप मानलं जातं. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.